वारी म्हणजे केवळ अनुभवण्याचा किंवा चालण्याचा अनुभव नाही. या वारीमध्ये नवीन वेगवेगळे अनुभव येतात. ही वारी म्हणजे काय, नेमकी कशा प्रकारे ही वारी चालते, या वारीमध्ये चालणाऱ्या वारकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव असतात. कोणाला विठ्ठल पावतो, कोणाला पावतही नाही. तरी हा वारकरी मैलोन मैलचा प्रवास करून वर्षानुवर्षे असाच चालत असतो. काय सांगाल, आपले काय अनुभव होते या वारीमध्ये?
श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या या वारीमध्ये येण्याचा आनंद हा वेगळाच असतो. ज्या एक वर्षानंतर जी वारी निघती त्याच्यामध्ये यायला म्हणजे वारी एक महिना निघायच्या अगोदर माणसाला असं ओढ लागती की पांडुरंगाच्या दर्शनासाठी केव्हा जाणार आहे आम्ही. रस्त्याने चालताना काही ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही, एकदम मन असं फुलून गेलेलं असतं. माणूस प्रवासामध्ये कुठल्याही प्रकारचं काही वाटत नाही माणसाला. आणि एवढं दिंडी सोहळा वगैरे पाहिल्यावर माणसाचं मन एकदम असं प्रफुल्लित होऊन जातं. घरची कुठली आठवण येत नाही, काही नाही, काही नाही. बाकीचं काही एवढं जास्त काही अनुभव नाही येत असं.